नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विवेक एज्युकेशन वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, धडा आठवा, सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. आ. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. ई. शाळेच्या जडणघडणीत वाटा टिंबटिंब असतो. शाळेच्या जडणघडणीत वाटा समाजाचा असतो. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण, वाहतूक इत्यादी महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. आ. सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? उत्तर, सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणा उपभोगणारे आपण सर्व लोक यांची मिळून सर्व सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. ई. प्रत्येक मुलामुलींचा कोणता हक्क आहे? उत्तर, शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलीचा हक्क आहे. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तर, आपण पुढील सार्वजनिक सुविधांचा वापर करतो. एक. बस, रेल्वे, विमान, रिक्षा, टॅक्सी इत्यादी वाहतुकीच्या सुविधा, टपाल सेवा, दूरध्वनी अशा संपर्क सुविधा, अग्निशमन, पोलीस, बँक, नाट्यगृह, बागबगीचे, पोहण्याचे तलाव इत्यादी आवश्यक व मनोरंजनाच्या सार्वजनिक सुविधा. प्रश्न आ. शाळेत शिक्षक आणि पालक आणि माता पालक संघ का असावेत? उत्तर, शाळेत शिक्षक पालक व माता पालक संघ असल्याने शिक्षक व पालक यांच्यात संवाद होऊ शकतो. शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. शाळेच्या समस्या सोडवता येऊ शकतात. चार. विद्यार्थ्यांच्या अडचणी व अपेक्षा पालकांना शिक्षकांपुढे मांडता येतात.
चार. काय होईल ते लिहा. प्रश्न क्रमांक चार, काय होईल ते लिहा. अ. मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर काय होईल? उत्तर, मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर प्रामुख्याने मुलींचे शिकण्याचे प्रमाण खूप कमी होईल. अल्पशिक्षित वा निरक्षर महिलांचे प्रमाण वाढून त्यांची प्रगती खुंटेल. समाजाचा समतोल विकास होणार नाही. आ. समाजाने शाळेला मदत केली नाही तर? उत्तर, समाजाने शाळेला मदत केली नाही तर शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती होणार नाही. शाळेच्या समस्याही वाढतील. ई. सार्वजनिक सेवा जबाबदारीने वापर केला तर? उत्तर, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर त्या सेवा सुविधा खूप काळापर्यंत पुरवणे शासनास शक्य होईल. सेवांचा दर्जा सुधारेल, त्याच त्या गोष्टींवरील खर्च वाचेल, त्यामुळे लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल.